नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती मस्त अशा कुरकुरीत आणि खमंग अशा साबुदाणा वड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. साबुदाणा वडा तेलामध्ये फुटू नये यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी इथे 2 कप साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 पाण्यांनी. त्यानंतर याच्यामध्ये साबुदाणे भिजतील इतकंच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालून साबुदाणे खूप असे पचपचीत असे करायचे नाही आहेत. साबुदाण्याला गरजे एवढंच पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते असे व्यवस्थित फुलतील, फुगतील आणि थोडेसे मोकळे होतील. जास्त पाण्यामुळे पचपचीत होतात साबुदाणे. हे रात्रभर भिजत घातलेले आहेत. 6 ते 7 तास तरी कमीत कमी भिजले पाहिजेत. त्याचबरोबर मी इथे 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मी 2 कप साबुदाणे घेतलेत, त्याच्यामध्ये उकडलेले 3 बटाटे मी अशा प्रकारे किसून घालतीये. हाताने तुम्ही क्रश केले, बारीक केले तरीसुद्धा चालतील. मी इथे किसून घालतीये. या किसणीने थोडासा मोठा किस पडतो, त्याच्यामुळे मी इथे व्यवस्थित असे उकडून घेतलेले बटाटे साबुदाण्यामध्ये किसून घेतलेले आहेत. इथे मिरची, आलं, जिरे आणि कोथिंबीर असा ठेचा करून घेतलेला आहे. उपवासाला जर तुमच्याकडे कोथिंबीर चालत नसेल तर कोथिंबीर स्किप केली तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घालतीये 4 चमचे. जवळपास हा 1 कप शेंगदाण्याचा कूट आहे. शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीचं जे आपण वाटण केलेलं आहे ते कमी जास्त तुमच्या चवीप्रमाणे केलं तरीसुद्धा चालणार आहे. इथे मी चवीप्रमाणे मीठ घालून हाताने असं व्यवस्थित एकत्र करून घेते. हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेते. खूप जास्त पीठ मळल्यासारखं हे करायचं नाही आहे, दाबून घ्यायचं नाही आहे त्याला. अशा प्रकारे एकजीव झालेला आहे व्यवस्थित. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता मी वडे बनवून घेते. याच्यामध्ये मीडियम साईजचे 20 ते 22 वडे तयार होतात. अशा प्रकारे मी असा मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. अशा प्रकारे हातावर त्याला थोडासा चपटा करून व्यवस्थित आकार देऊन घेते. अशाच प्रकारे सगळे वडे मी तयार करून घेते. आता वडे तयार करताना पाण्याचा हात लावला तरीसुद्धा चालणार आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे वडे वळायचे, जेणेकरून हाताला चिटकणार नाही. मी इथे पाणी वापरलेलं नाही. तुम्हाला जर वापरायचं असेल पाणी तर अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे.
आता इथे वडे करून घेतलेले आहेत, जेवढे मला आत्ता हवे आहेत तेवढे. आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त कमी गरम नको आहे आपल्याला, तेल व्यवस्थित छान असं गरम पाहिजे आपल्याला. कमी गरम तेलामध्ये वडे कधीच तळायचे नाही. वडे जर कमी गरम असलेल्या तेलामध्ये तळायला घातले तर ते फुटतात. इथे असे व्यवस्थित असे गरम कडकडीत तेल करून घेतलेलं होतं मी आणि मीडियम गॅसवर मी हे वडे व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे छान असे खमंग खुसखुशीत वडे तयार झालेले आहेत. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.